नामदार रामदास आठवले यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत ज्येष्ठ नेते शरद पवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
शरद पवारांना मिळाली तुतारी, बघूया किती ऐकते गावागावातली म्हातारी. वंचित आघाडीचे सुरू झाले आहे तळ्यात मळ्यात, बघूया ते जातात कोणाच्या गळ्यात, अशा चारोळ्या करीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सोलापुरात पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्या नव्या चिन्ह मिळालेल्या तुतारीची आणि वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित पक्षाची चांगलीच खिल्ली उडवली.
नाही ना, म्हणजे आता जे आता बघूया, आता जी शरद पवारांना मिळालेली आहे तुतारी, शरद पवारांना मिळालेली आहे तुतारी, बघूया गावागावातली किती ऐकणार आहे म्हातारी. त्यामुळे ठीक आहे, म्हणजे तुतारी मिळालेली आहे, सिम्बॉल चांगला आहे त्यांना, त्यांना सिम्बॉल जे मिळालेलं आहे ते चांगलं सिम्बॉल आहे. पण यांच्या चुकांमुळंच ते त्यांचं घड्याळी गेलं आणि यांचा धनुष्यबाण गेला, तो काय बी जे पीमुळं गेला असा आरोप आहे तो अत्यंत चुकीचा आहे. या नेत्यांनी यांना आमदार सांभाळता आले नाहीत, उद्धव ठाकरेंना आमदार सांभाळता आले नाहीत आणि त्यामुळं एकतर पवार साहेबांनी सुद्धा एन डी एबरोबर यायला हवं होतं. एकदा पवार साहेब हे जनसंघाला घेऊन त्यांनी ते सरकार बनवलं होतं, पोलोचं सरकार जे बनवलं होतं त्यावेळेला पवार साहेब हे मुख्यमंत्री होते आणि पोलोचे जनसंघाचे हसू आडवाणी आणि उत्तमराव पाटील हे त्यामध्ये मंत्री होते.
एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर उत्तमराव पाटील.
तर पवार साहेबांनी एवढा देश गतीच्या गतीनं पुढं चाललेला आहे आणि जे लोक सत्तेत राहिलेले आहेत त्यांनी सारखी विरोधकांवर आग पाकड करणं बरोबर नाही आहे. नाही नाही आता आम्हाला मागावे लागतात कारण आम्हाला मागायची सवयच आहे. मागायची सवय म्हणजे मागल्याशिवाय मिळणार नाही आहे. त्यामुळं आमची सूचना अशी आहे, मागणी म्हणा किंवा सूचना आहे की आर पी आयचा विचार व्हावा या निवडणुकीमध्ये. मी एकटा राज्यसभेवर आहे ही गोष्ट खरी आहे, पण मी लोकसभेमध्ये जावं अशी देशभरातल्या लोकांची इच्छा आहे. नाही, शिर्डीमध्ये मी असणार आहे आणि सोलापूरमध्ये राजा सर्वोदय असतील. ज्या वेळेला तीन वेळेला लोकसभेत आलो त्यावेळेला मी माझ्या पक्षाचे चिन्हावर निवडून आलेलो आहे. मी पंढरपूरमध्ये अपक्ष म्हणून निवडून आलो आणि दोन वेळेला आर पी आय म्हणून मी निवडून आलेलो आहे. त्यामुळं आमच्या पक्षाला जी तिकीटं मिळतील त्यामध्ये आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढू.
आज देशात एन डी एला चारशेपेक्षा जास्त जागा मिळतील आणि महाराष्ट्रात एन डी एचे पंचेचाळीस खासदार निवडून येतील असा दावाही रामदास आठवले यांनी यावेळी बोलताना केला. प्रकाश आंबेडकर हे मोठे नेते आहेत, त्यांचा आम्ही सन्मान करतो. त्यांनी आता अपमान सहन करण्यापेक्षा सरळ आमच्यासोबत यावे, अन्यथा स्वतंत्र निवडणूक लढवावी असा सल्लाही आठवले यांनी दिला.
नाही नाही आता वंचित आघाडी वंचित आघाडीचं तळ्यात की मळ्यात, वंचित आघाडीचं चाललंय तळ्यात की मळ्यात, बघूया ते जातात कोणाच्या गळ्यात.
आपण सर.
नाही नाही ठीक आहे. वंचित आघाडी वंचित आघाडी जी आहे, वंचित आघाडीला एक मिनिट, बहुजन वंचित आघाडी आमचे प्रकाश आंबेडकर हे जाणकार नेते आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला आदर आहे. आणि त्यांनी आता महाविकास आघाडीमध्ये जायचं की नाही जायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. पण आता त्यांनी तर ऑफर जाण्याचं ठरवलेलं आहे, पण महाविकास आघाडी त्यांना घ्यायला तयार नाही आहे.
राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेवर सुद्धा मंत्री आठवले यांनी टीका केली. भारत ऑलरेडी जोडलेलाच आहे, या यात्रेमुळे आणखी जोडण्याची आवश्यकता नाही. देशात काँग्रेस पक्षाला आता जनाधार राहिलेला नसल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.